Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास उद्या संबंधी म्हणजेच कालभैरव जयंती निमित्त असणार आहे. कारण उद्या 23 नोव्हेंबर 2024 वार येत आहे शनिवार. या दिवशी कालभैरव जयंती आहे. ज्यांना कोणाला अतिशय मानसिक त्रासाला सामोरं जावं लागत असेल, प्रचंड समस्या त्यांच्या डोळ्यासमोर असतील तर आवर्जून त्यांनी उद्याच्या दिवशी कालभैरव जयंतीनिमित्त काही सेवा, काही उपासना आणि काही उपाय करावे. बघा, आता संसार म्हटलं तर सुख आणि दुःखाचे प्रसंग आपल्या वाट्याला येणारच आहे. त्यासोबतच आपल्या कर्मानुसार आपल्या वाट्यामध्ये संकट देखील येणार आहे, त्यांना सामोरं आपल्याला जायचंच असतं. पण बऱ्याचदा असं होतं की खूप काही करूनही आपल्या वाट्याला फक्त आणि फक्त अडचणी निर्माण होतात. एखादी चांगली गोष्ट करायला जातो पण त्यामधून देखील आपल्या पदरी फक्त वाईट गोष्टी पडतात. जर अशी समस्या असेल तर नक्कीच कालभैरव जयंतीच्या निमित्ताने आपण काही गोष्टी आवर्जून करायला हव्या. या व्यतिरिक्त स्वामी सेवा तर आपल्याला दररोज करायच्या आहे. तर चला उद्या काय काय करायचं आहे हे आपण जाणून घेऊया. उद्या कालभैरव जयंतीनिमित्त आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून आंघोळ करायचे आहे. बघा, अगदी थोडेसे घ्यायचे आहे. ते काळे तीळ टाकून जर आपण आंघोळ केली तर नक्कीच आपल्याला जर कोणाची वाईट दृष्ट लागलेली असेल तर निघून जाण्यासाठी मदत मिळते. या व्यतिरिक्त राहू केतूचे दोष दूर होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळते. कारण उद्या शनिवार देखील आहे, त्यातली त्यात कालभैरव जयंती आहे. या दोनही गोष्टी एकत्र आल्यामुळे नक्कीच आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ आवर्जून टाकावे. बघा, देवादिदेव महादेव यांना आपण भोलेनाथ म्हणतो, परंतु ते भोलेनाथ असले तरीही जर त्यांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला की नजरेस पडतो तो त्यांचा रुद्र अवतार. असेच शत्रूंच्या संहारासाठी त्यांनी धारण केलेलं एक रूप म्हणजे कालभैरव. शनिवारी अर्थात उद्याच्या दिवशी 23 नोव्हेंबरला कालभैरव जयंती आहे आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला शांतता हवी असेल तर काही गोष्टी आवर्जून करायच्या आहे. आता हे उपाय किंवा ह्या सेवा, ही उपासना कोणाला करायची आहे तर बघा, ज्यांच्या मागे सतत शत्रुपीडा आहे, ज्यांना ग्रहदोष आहे, नजरबाधा झालेली आहे किंवा सतत ज्यांना अडचणींना सामोरं जावं लागतं, एक कोणाकडे जर तुमचे पैसे अडकले आहे आणि ते परत मिळत नसतील तर नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी करू शकतात. अर्थात प्रत्येकाने ही सेवा करायला हवी, कारण प्रत्येकालाच देवदेवतांचा आशीर्वाद हा हवाच असतो. तर उद्याच्या दिवशी आपल्याला भैरव मंदिरात जाऊन एक नारळ अर्पण करायचा आहे, त्यासोबतच तेल आणि शेंदूर देखील अर्पण करायचं आहे. गावामध्ये कुठे भैरव मंदिर असेल तर आवर्जून तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ह्या गोष्टी करू शकतात. नसेल तर हरकत नाही, आपण आपल्या घरामध्ये देखील सेवा आणि आराधना करू शकतो. आता घरी काय सेवा करायची आहे बघा, उद्या रात्री 12च्या आत आणि रात्री 10 नंतर आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून एक सेवा करायची आहे. ती सेवा काय तर कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. आता हे अष्टक म्हणायला अगदी 2 मिनिट लागतात. असं आपल्याला 21 वेळेस म्हणायचं आहे. 21 वेळेस म्हणण्यासाठी तुम्हाला फार फार तर अर्धा पाऊण तास लागू शकतो.
पण ही सेवा आपल्याला उद्याच्या दिवशी करायची आहे. सेवेचा टाइम लक्षात घ्या, 10 वाजेनंतर आणि रात्री 12च्या आत ही सेवा ह्या 2 तासांमध्ये आपल्याला करायची आहे. एवढा वेळ आपल्याला काढायचाच आहे. असं केल्याने जे काही आपले ग्रहदोष आपल्याला लागलेले आहेत ते दूर होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते आणि बऱ्याच समस्या सुटण्यासाठी देखील मदत मिळत असते. हे करत असताना सुरुवातीला आपल्याला 3 उदबत्त्या लावायच्या आणि त्यानंतर ही सेवा सुरू करायची. सेवा सुरू करताना दक्षिण दिशेकडेच तोंड करून आपल्याला बसायचं आहे. यासोबतच सेवा सुरू करण्यापूर्वी आपल्याला एक चौमुखी दिवा देखील बनवायचा आहे. आता हा चौमुखी दिवा बनवताना तुम्ही कणकेचा बनवायचा आहे. जे आपलं गव्हाचं पीठ असतं त्यापासून चौमुखी दिवा बनवायचा आणि त्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं. शक्यतो मोहरीचंच तेल घाला, पण अगदीच वेळेवर तुम्ही व्हिडिओ बघत आहात आणि नसेल तुमच्याकडे मोहरीचं तेल तर साधं तेल घातलं तरीही चालेल, पण पीठ म्हटलं तर प्रत्येकाच्या घरात असतं. चौमुखी दिवा आपल्याला बनवायचा आहे आणि ही एक सेवा करायची आहे. त्यानंतर ज्यांना वैवाहिक आयुष्यामध्ये समस्या असतील तर त्यांनी उद्या शमीच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. तो देखील तुम्ही मोहरीचा लावू शकतात, नसेल तर मग तुम्ही साधं तो कुठल्याही तेलाचा लावला तरीही चालेल, पण एक दिवा आपल्याला त्या ठिकाणी लावायचा आहे. मग तो तुम्ही कणकेचाही लावू शकतात किंवा एखादी पंती त्या ठिकाणी नेऊन ठेवली तरीही चालणार आहे. त्यानंतर कालभैरव यांची सेवा करायची म्हटलं तर कुत्रा आणि गाय यांना देखील विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला गायीची देखील सेवा करायची आहे. गाईला आपण हिरवा चारा खाऊ घालू शकतो किंवा गूळ आणि चणा डाळ देखील गाईला आपण देऊ शकतो. पण कुत्र्याला चपाती देताना आपल्याला एक काम करायचं आहे. ते कसं तर बघा, आपल्याला जी चपाती आपण बनवणार आहोत त्या चपातीला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे आणि अशा पद्धतीची मोहरीच्या तेलाची जी चपाती आहे ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. बघा, असंही मुक्या जनावरांना आपण अन्नदान हे करायलाच हवं, पण ह्या विशेष दिवशी जर आपण विशेष काळजी घेऊन काही गोष्टी केल्या तर निश्चितच आपले जे पत्रिकेतील दोष आहे ते दूर होण्यासाठी मदत मिळते. तर शक्यतो काळ्या रंगाच्या कुत्र्याला चपाती देण्याचा प्रयत्न करा, कारण काळा रंग जो आहे ना त्याचा संबंध राहू केतूशी येतो, शनीशी येतो. मग जर तुमच्या पत्रिकेत समजा साडेसाती असेल किंवा राहू केतूचे दोष असतील, कालसर्प दोष असेल जर तुम्हाला, तर नक्कीच त्याने तुम्हाला फायदा मिळणार आहे. त्यामुळे अशी चपाती कुत्र्याला खाऊ घालण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त दुसऱ्या कुत्र्याने खाल्ली तर मनात शंका न आणता आपली ती सेवा पूर्ण करावी. या व्यतिरिक्त कालभैरव जयंतीच्या दिवशी मोहरीच्या तेलामध्ये आपल्याला कुठलाही एक पदार्थ तळायचा आहे आणि तो देखील आपल्याला उद्याच्या दिवशी रात्रभर झाकून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी तो कुत्रांना खाऊ घालायचा किंवा कुणाला दान केलं तरीही चालणार आहे, पण शक्यतो कुत्रांना देण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने जर आपण रात्रभर जर एखादा नैवेद्य झाकून ठेवला आणि तो दुसऱ्या दिवशी जर दिला तर निश्चितच आपल्या मागची जी इडापिडा आहे ती दूर जाण्यासाठी मदत मिळत असते. त्यासोबतच आपल्या कुंडलीतील देखील जे दोष आहेत ते दूर होण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर उद्याच्या दिवशी जर आता तुमच्या गावामध्ये कालभैरवचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला 5 किंवा 11 लिंबांची माळ घेऊन जायची आहे आणि कालभैरव यांना अर्पण करायचे आहे. बघा, लिंबाची माळ आता म्हटलं ना तर तुम्ही देवीच्याही गळ्यामध्ये बघितलेली असेल, देवीला देखील लिंबाची माळ घातली जाते. तशाच पद्धतीची माळ आपल्याला बनवायची आहे आणि कालभैरव यांना अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने जर आपण केलं तर निश्चितच त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि अनेक अडचणी सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर उद्याच्या दिवशी कालभैरव मंदिरात चंदन आणि गुलाब हे देखील आवर्जून अर्पण करायचं आहे. बघा, ज्या गोष्टी आपल्याला शक्य होणार आहे त्या आवर्जून करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काल सर्पदोष असेल किंवा तुमच्या पत्रिकेत राहू केतूचे दोष असतील किंवा एखादी इच्छा मनोकामना आहे त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात पण जर ती पूर्णच होत नसेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी एक छोटासा उपाय करू शकतात. तर त्यासाठी काय करायचं, एक काळा रंगाचा कपडा घ्यायचा, तुम्ही रुमालही घेऊ शकतात. त्यानंतर 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये जशी यथाशक्ती आपण ते पैसे ठेवू शकतो. काळा कपडा, त्यानंतर यथाशक्ती तुम्ही काही पैसे घ्यायचे आहे. त्यासोबतच 125 ग्रॅम काळे तीळ आणि 125 ग्रॅम काळे उडीद ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या कपड्यात गुंडाळायच्या आणि कालभैरव मंदिरात आपल्याला आपली इच्छा सांगून त्या ठिकाणी ते अर्पण करायचं आहे. किंवा जर मंदिर नसेल तर मग तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला ते दान केलं तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने जर आपण हा उपाय केला तर निश्चितच आपण जी काही मेहनत घेत आहोत किंवा आपली एखादी इच्छा आहे त्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि त्यामध्ये जे अडथळे निर्माण होत आहे ते दूर होण्यासाठी मदत मिळत असते. बघा, कुठलीही गोष्ट मिळवायची किंवा कुठलीही इच्छा पूर्ण करायची असेल ना तर आपल्याला आपले स्वतःचे कष्ट करणं गरजेचं आहे. देरे हरी खाटल्यावरी असं कधीही होत नाही. त्यामुळे हा गैरसमज मनात न आणता आपले कष्ट जे आहे, आपलं जे काम आहे ते आपल्याला प्रामाणिकपणे करायचं आहे. त्या ठिकाणी 100% योगदान आपल्याला द्यायचं आहे आणि त्यामध्ये जे अडथळे निर्माण होत आहे ते दूर करण्यासाठी आपल्याला दैवी शक्तीचा आधार घ्यायचा आहे. त्यामुळे ह्या दोनही गोष्टी समजून घ्या आणि मगच सेवा आणि उपाय करा. त्यानंतर उद्याच्या दिवशी आपल्याला कालभैरव यांना नैवेद्य देखील दाखवायचा आहे. आता मंदिर असेल तर तिथेही आपण नैवेद्य घेऊन जाऊ शकतो, नाहीतर आपल्या घरामध्ये देवदेवता असतातच, त्या ठिकाणी जरी आपण त्यांचं नाव घेऊन नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. बघा, आता कालभैरव म्हटलं ना तर त्यांचा नैवेद्य वारानुसार वेगवेगळा असतो. जसं की रविवारी तांदळाची खीर असते, सोमवारी मोतीचूर लाडू, मंगळवारी शुद्ध तूप आणि गूळ यांचा एखादा कुठलाही पदार्थ असतो, बुधवारच्या दिवशी दही असतं, गुरुवारच्या दिवशी बेसन लाडू, शुक्रवारी भाजलेले चणे असतात आणि शनिवारी तळलेले पापड, उडदाचे वडे, जिलेबी अशा प्रकारचे नैवेद्य आपण ठेवू शकतो. तर उद्या शनिवार आहे तर आवर्जून तळलेले पापड, उडीद डाळीचे वडे किंवा जिलेबी ठेवण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त भैरव मंदिरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये आपण अजून एक नैवेद्य दाखवू शकतो, तो कुठला तर पूर्णावरणाचा नैवेद्य देखील त्यांना अतिशय प्रिय आहे. या व्यतिरिक्त कांद्याची पात घालून भरीत जर केलं तर तेही आपल्याला नैवेद्य म्हणून ठेवता येणार आहे. या व्यतिरिक्त बाजरीची जी भाकरी असते आणि लसणाची चटणी हे देखील आपण नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा समावेश आपल्या जीवनामध्ये करून बघा. ह्या गोष्टी केल्याने निश्चितच तुमच्या अडचणी सुटण्यासाठी मदत होणार आहे. जे अडथळे निर्माण झालेले आहे ते देखील दूर होण्यासाठी मदत मिळणार आहे. या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट सांगायची झाली तर कालभैरव म्हटलं तर न्यायप्रिय देवता आहे. त्यामुळे जर आपण यांची उपासना खोट्या कामासाठी किंवा कुणाला त्रास देण्याच्या हेतूने जर करत असू तर त्याचं फळ आपल्याला मिळणार नाही. उलट आपण जी काही इच्छा मनोकामना वाईट हेतूने ठेवतो त्याचं फळ आपल्यालाच भोगावं लागतं. त्यामुळे कुठलीही इच्छा मनात ठेवताना आपला जो भाव आहे तो शुद्ध असायला हवा.
आपलं चांगलं व्हावं तसंच इतरांचंही चांगलंच व्हावं असा हेतू जर मनामध्ये ठेवून जर आपण एखादी सेवा केली तर निश्चितच आपल्याला त्याचं फळ 100% प्राप्त होत असतं. त्यासोबतच कष्ट देखील आपल्याला करायचेच आहे. तर स्वामी भक्त हो, या गोष्टी आवर्जून करून बघा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. आपल्या swami sutra चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.